बातमी येते, पिंपरी चिंचवड rahatni इथे भीषण आग लागलेली आहे. महानगरपालिकेने ठेवलेल्या पीव्हीसी पाईपला ही आग लागल्याचं कळत आहे. अग्निशमन दलाच्या गाड्या आता घटनास्थळी दाखल झालेल्या आहेत. rahatni पिंपरी चिंचवडच्या या परिसरामध्ये असणाऱ्या या पाईप्सना ही आग लागलेली आहे आणि यानंतर मात्र या ठिकाणी ही आग विझवण्यासाठी अग्निशमन दलाच्या गाड्या दाखल झालेल्या आहेत. सचिन चपळगावकर आमचे प्रतिनिधी यावेळेस आपल्याबरोबर फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. सचिन, आपण बघतोय धुराचे मोठाले लोट दिसतायत आणि नेमकी ही आग कधी लागली, काय कारण?
आत्ताच लागलेली आहे. सर्वात महत्वाचं म्हणजे अग्निशामक दलाच्या गाड्या अजून पोहोचत आहेत, पण महत्वाची गोष्ट म्हणजे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे जे पीव्हीसीचे पाईप आहेत ते त्या ठिकाणी डंप केले होते, त्या ठिकाणी ही आग लागलेली आहे. स्थानिक लोक विझवण्याचा प्रयत्न करत आहेत, पण आगीचं प्रमाण एवढं मोठं एवढं मोठं आहे की स्थानिक लोकांच्या आटोक्याच्या बाहेर ती आग आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे अग्निशामक दलाच्या गाड्या तिथे पोहोचायला अजून काही वेळ लागणार आहे, त्यामुळे आगीने मात्र रौद्र रूप धारण केलं एवढं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
अगदी धन्यवाद सचिन, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
नाही.
तर या आगीचं हे रौद्र रूप आपण बघतोय tv nine मराठीवर पहिल्यांदा ही आगीची बातमी आपण पहिल्यांदा पाहताय आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या या पाईप्सना, पीव्हीसी पाईप्सना ही आग लागली होती. ही आगीचं कारण नेमकं काय ते अद्यापही कळू शकलेलं नाहीये, परंतु आता अग्निशमन दलाच्या गाड्या या ठिकाणी येतील आणि ती ही आग विझवण्याचा प्रयत्न करतील.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.